केंद्र सरकारने मंजुरी दिलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यातील जाचक अटी रद्द करण्यात यावा या मागणीसाठी सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या रस्ता रोको आंदोलनाला स्कूल बस चालक मालक संघटना, मराठवाडा वाहतूक सेना, जय संघर्ष वाहन चालक संघटना, वस्ताद दल सिल्लोड यांनीही पाठिंबा दिला होता. या रस्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने चालक उपस्थित होते. चालकांच्या विरोधात केलेला काळा कायदा रद्द करा, हम सब एक है, चालक एकता जिंदाबाद अशा घोषणांनी परिसरात दणाणला होता. यावेळी comrade Bhaskar Lahane, comrade CM Gire take. यावेळी comrade Bhaskar Lahane, comrade CM Rige, Banekha Pathan, comrade Sayyad Anis, Amjad Pathan यांनी मार्गदर्शन केले. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांचा मोठा रांगा लागल्या होत्या. यावेळी सिल्लोड लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुनील सांगळे, उपाध्यक्ष शेख समीर, सचिव अशफाक पठाण, कोषाध्यक्ष सय्यद जाकीर, स्कूल बस चालक मालक संघटनेचे अध्यक्ष दादाराव काळे, जय संघर्ष वाहन चालक संघटनेचे अध्यक्ष अंबादास खाकरे, वाहतूक सेनेचे अध्यक्ष शेख रईस, सय्यद शमीम, बाळू पाटील शिंदे, केशवराव ढोरमारे, शेख रिजवान, अरुण RK पंगा, अनवर पठाण, शेख रफीक, असलम मिर्झा, शेख अमान, वसीम पठाण, अलीम पठाण, शेख जावेद, शेख जुबेर, शेख अझीम, रफीक पठाण, सागर गायकवाड, बाळू कुमावत, गौतम हिवळाले, शेख गुड्डू, शेख रब्बीब यांच्यासह मोठ्या संख्येने चालक उपस्थित होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त होता. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.